तर आज बनवणार आहोत आपण तांदळाची खीर. झटपट होते, 10 मिनिटच वेळ लागतात. 10 ते 15 मिनिटात ही खीर अगदी तयार होते, छान लागते. या पद्धतीने नक्की करून बघा. तर नमस्कार, मी शर्मिला, Sharmila kitchen home तुमचं मनापासून स्वागत. तर आता सर्वात आधी आपण बासमती मी तांदूळ घेतलाय, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. 2 ते 3 चमचे घेतलेला आहे. तो अगदी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ धुतल्यानंतर ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते काढून घेऊ. त्यानंतर त्यात एक विलायची टाकून घेऊ. त्यानंतर त्यात 2 ते 3 चमचे पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घेऊ. बारीक म्हणजे चालू बंद चालू बंद करून पल्स मोडवरती आपल्याला ते फिरवून घ्यायचे. अशा पद्धतीने फक्त आपल्याला अर्धे अर्धे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर एका कढईमध्ये 1 लिटर दूध घ्यायचे. ते दूध मी उकळलेलं घेतलेलं आहे. जर तुम्ही उकळून घेतलं नसेल तर त्याला एक उकळी नक्की काढा. आता दूध हलकं गरम झाल्यावरती त्यात आता आपण बारीक करून घेतलेली तांदळाची आणि विलायचीची पेस्ट टाकून घेऊया त्यात. आणि त्यानंतर ते सतत हलवत राहायचे, नाहीतर ते कढईला चिटकू शकते. सतत दूध ढवळत असताना दूध उतू जाणार नाही याची काळजी नक्की घ्या. त्यानंतर आपण आता त्याला 10 मिनिटं बॉईल होऊन देऊया. बारीक गॅसवरती बॉईल करून घ्यायचे आणि सतत हलवत राहायचे. त्यातले तांदूळ आता हळूहळू शिजायला लागलेले आहेत. ते आपल्याला पळीच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायचे, दाबून घ्यायचे. त्याने काय होईल, खीर घट्ट व्हायला मदत होते. त्यानंतर त्यात आवडीप्रमाणे साखर मिक्स करा. त्यानंतर त्यात आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स तुम्ही ॲड करू शकता. मी इथे चारोळे ॲड केलेले आहेत. त्यानंतर साजूक तूप 2 चमचे इथे मी घातलेला आहे. साजूक तूप नक्की घाला, त्यामुळे खीरीला एक नंबर चव येते, खीर एकदम स्वादिष्ट लागते. साखर आता पूर्णपणे वितळलेली आहे. जशी जशी दुधाला उकळी येते तसं तसं आपल्याला खीर घट्ट होऊ लागली हे समजून येतं. तुम्हाला ज्या प्रकारे खीर घट्ट पातळ हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. आता मी इथे काजूची पावडर टाकलेली आहे. ऑप्शनल आहे, टाकायची असेल तर टाकू शकता, पण काजूची पावडर टाकल्यामुळे खीरीला चव अगदी उत्तम येते. काजूची पावडर नसेल टाकायची तर 1-2 चमचे मिल्क पावडर टाकली तरीही चालेल, त्यामुळे खीर आपली एकदम घट्ट होते. खीर झाल्यानंतर ना गॅस बंद केल्यानंतर ना चिमूटभर मीठ आवडत असेल तर टाका. त्यानंतर तयार आहे आपली झटपट होणारी तांदळाची खीर. चवीला चवीला खूप छान लागते. या पद्धतीने नक्की करून बघा तांदळाची खीर. त्यानंतर आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्सने सजवू शकता. गरम गरमही छान लागते आणि थंड झाल्यावरही फार छान लागते. तर या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.